तहसील ऑफिस दिग्रस तर्फे आयोजित महसूल विभाग महाराष्ट्र शासनाद्वारा आयोजित एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येतो आहे.
ते आडवं होतं सर.
यानिमित्त आपल्यासोबत युवा संवाद हा साधला जाणार आहे, तो आपण सादर करीत आहोत. या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्जुन पावरा सर, तहसीलदार तथा परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी, तसेच भाग्यश्री मॅडम, सुधाकर राठोड सर, नायब तहसीलदार दिग्रस आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या महाविद्यालयाचे पर्यवेक्षक सन्माननीय देशपांडे सर आणि चव्हाण मॅडम आणि सोबतच अंजली प्रकाश नलगे जी पी एस I मध्ये निवड झाली.
भाग्यश्री मॅडम.
तर आजचा या युवा संवाद दिनाचं औचित्य म्हणजे नेमकं काय, मी पाचच मिनिट घेणार आहे, कारण की तहसील विभाग जो असतो त्याला आपण महसूल विभाग म्हणतो. तर या महसूल विभागाअंतर्गत आपल्याला कुठले कुठले कामं येतात किंवा महसूल विभागाअंतर्गत ज्या बाबी आपल्याशी निगडीत असतात, तर त्या बाबी म्हणजे आपण पाहतो की दरवेळेला इलेक्शन होत असतं, तर त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये साधारणतः प्रत्येक तालुक्याला एक निवडणूक अधिकारी असतात. आम्ही दरवर्षी त्याचा कार्यक्रम घेतो. सर्व मतदारांनी आपलं नाव मतदार यादीमध्ये टाकलं पाहिजे, प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. म्हणजे एकही मतदार हा मतदारापासून मतदानापासून वंचित राहता कामा नये, हे आपल्या इलेक्शन आयोगाचं ब्रीदवाक्य आहे. परंतु तसं होताना आपल्याला दिसत नाही. आणि मताचं काय महत्व असतं, यावेळेला मुंबईमध्ये झालेल्या मतामध्ये ज्या वेळेला अठ्ठेचाळीस मतांनी एखादा उमेदवार पडतो आणि त्याची फेरमोजणी ज्या वेळेला घ्यावी लागते, तर त्या एका एका मताची किंमत त्या अठ्ठेचाळीस मतांनी पडलेल्या त्या उमेदवाराला आहे. म्हणून आपल्यामध्ये एवढी ताकद आहे की आपलं जर आपण मतदान नोंदणी केलं तर त्या माध्यमातून आपण आपल्या देशाला, आपल्या लोकशाहीला बळकट आपण करू शकतो.
भाग्यश्री काय लवकर
खरं तर युवा संवाद म्हणजे काय, तहसीलमध्ये कशी कामं केली जातात, म्हणजे आपल्या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जसं एखादा जिल्हा असेल तर यवतमाळ जिल्ह्यातील सोळा तहसीलच्या ज्या बाउंड्री आहेत त्या बाउंड्रीमध्ये येणाऱ्या सगळ्या ज्या नैसर्गिक बाबी आहेत, म्हणजे तिथं दगड असेल, तिथं एखादा समजा मुरुम असेल, आपण पाहतो आपल्या गावामध्ये जर एखादी समजा वीट भट्टी असेल, त्या वीट भट्टीला लागणारा परवाना असेल किंवा आपल्या गावातली नदी आहे आणि त्या नदीमधून कोणीतरी अवैधरित्या वाळू उपसून येत आहे विदाऊट रॉयल्टी, त्याकरिता त्या सर्व प्रशासनावर लक्ष देण्याचं काम हे आपल्या प्रशासनामार्फत असतं.
चव्हाण मॅडम बेसच कर लवकर.
खरं तर युवकांचा हा संवाद, त्या सगळ्या गोष्टी युवकांना कळल्या पाहिजे. एक नागरिकाची सनद आहे, म्हणजे कुठलं काम आपण तहसीलमध्ये दिल्यानंतर त्याचं किती दिवसात ते आपल्याला मिळालं पाहिजे.
ह्या सगळ्या बाबी तहसीलमध्ये असतात, परंतु बरेचदा आपण तहसीलमध्ये जाण्यापासून घाबरतो, आपलं काम दुसऱ्याला करायला सांगतो. मग अशामध्ये मध्यस्थी असणारे जे काही असतात मग त्या ठिकाणी आपलं योग्य तो आपल्याला न्याय देत नाही. म्हणून कुठलंही काम आपण युवकांनी करत असताना जर ते स्वतः केलं तर त्यामध्ये आपल्याला एक अंदाज येतो की कुठलं काम आपण कसं करायचं, प्रशासकीय कामं कशी केली पाहिजे. तर या संदर्भात मग युवकांनी आणि आज या युवा संवाद म्हणजे काय, युवकांसोबत सर आपल्यासोबत संवाद साधतील, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये आपण योग्य निर्णय योग्य वेळेला कशा पद्धतीने घेऊ शकतो, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये आता ह्या अंजली प्रकाश नलगे आपल्या दिग्रस सारख्या ठिकाणून एक पी एस आय पदी निवड होत असताना आपल्याला त्याचा दिग्रस तालुक्याला एक अभिमान आहे, तो एक आनंद आहे. म्हणजे बोनाबाई सारख्या ठिकाणून शिकलेली मुलगी आज आपल्या दिग्रसचं नाव, डेहणीचं नाव, यवतमाळ जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या पातळीवरती गाजवणार आहे. परंतु त्यामागे खरं तर मेहनत असते, त्यामागे जिद्द असते. म्हणजे एकंदरीत आपण काय म्हणतो, तूप खाल्लं की लगेच आपल्याला रूप येत नाही, तशाच हे प्रकार आहे. त्यामागे प्रचंड मेहनत असते. त्यांनी केव्हापासून मेहनत केली ते तुम्हाला मिळणारच आहे. आजचं प्रास्ताविक माझं लांबलं, परंतु युवा संवाद या निमित्ताने मॅडम आपण एखादा कार्यक्रम या मुलांसाठी घेऊया राठोड सर, जेणेकरून युवकांनी स्पर्धा परीक्षेमध्ये अशा पद्धतीनं आपला अभ्यास करावा. हा निश्चित पुढच्या पंधरवड्यामध्ये आयोजित करू. एवढे मी या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो आणि पुढील या ठिकाणी मी
बंद कर. स्टुडंट येले तरी बंद कर, बंद कर.
हा आपल्या दिग्रसचे प्रसिद्ध असणारे नायब तहसीलदार सुधाकर राठोड साहेब यांना आमंत्रित करतो.